जय भारत माता की जय. झूल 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 झूल. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. बोलो बोलो भारत माता की जय. बोलो बोलो भारत माता की जय. बोलो बोलो भारत माता की जय. आगे देखो भारत माता, पीछे देखो भारत माता, ऊपर देखो भारत माता, नीचे देखो भारत माता. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे.
वंदे मातरम, मातरम.
अजून एकदा.
मातरम, मातरम. का त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. माननीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग, पालक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. मी संघवी सिद्धार्थ बनावलीकर आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वतंत्र दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. 15 ऑगस्ट 1947 हाच दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, बाळ गंगाधर टिळक यासारखे अनेक क्रांतिकारक आणि स्वतंत्र सैनिकांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
Good morning, I wish you all happy Independence Day.
माननीय निरीक्षक, गुरुजन वर्ग, पालक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिन. मी लक्षिता शेवटकर आज आपला भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहे. मला माझा भारत देश खूप खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत माता की जय.
ये दिसते, यो यो यो.
ये मी सांगते. आपला स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपण मोठ्या
Good morning, everyone. Respected parents, teachers, parents, my dear friends. Today is 15 August, our Independence Day. I wish you all happy Independence Day. Jai Hind, Jai Bharat, Bharat Mata ki jai.
ये अभी.
माननीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग, पालक वर्ग आणि माझ्या बाल मित्रांनो, आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपण मोठ्या उत्साहाने साजरा करूया. जय हिंद.
झाले सगळे? काय मुगो?
अध्यक्ष, गुरुजन वर्ग, पालक वर्ग व माझ्या बालमित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करूया. जय हिंद, जय हिंद.
झाले सगळे?
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की बोलो भारत माता की.
जय. जय. जय.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
विजय. विजय. विजय.
चला, thank you.